Hello friends, welcome to day eleven of English speaking प्रॅक्टिसमध्ये दररोज आपण आपल्या ध्येयाकडे एक पाऊल पुढे चाललो आहोत. इंग्रजी शिकणं अवघड नाही, हे खूप सोपं आणि मजेदार आहे. फक्त रोज सराव करायला हवा. आज आपण शिकणार आहे शंभर उपयुक्त इंग्रजी वाक्य मराठी अर्थासह आणि एक छोटीशी story. म्हणून आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक राहा आणि चला सुरुवात करूया आजच्या डे इलेवनला. इलेवन English रीडिंग प्रॅक्टिसमध्ये आपण एक story बघू, the the thirsty crow म्हणजे तहानलेला कावळा. तर चला आपण सर्वात पहिलं प्रॅक्टिस करू. तुम्ही पण माझ्यासोबत करा किंवा व्हिडिओ थांबवा आणि नंतरसुद्धा तुम्ही रीडिंगची प्रॅक्टिस करू शकता. तर लक्ष द्या. One hot day a crow was a very thirsty. म्हणजे आता इथं हॉट आहे याचा अर्थ असं नाही होत गरम. बघा, गरम दिवस असा होत नाही, तर काय होतं मग उन्हाळ्याच्या दिवशी किंवा गरमीच्या दिवशी. एका गरमीच्या दिवशी एक कावळा खूप तहानलेला होता. He flew he flew here and there in search of water. तो इकडे तिकडे पाणी शोधायला उडत होता. At last he saw a pot with a little water in it. शेवटी त्याला एका भांड्यात थोडं पाणी दिसलं. The crow dropped small stone into the pot. कावळ्याने त्या भांड्यात छोटे छोटे दगड टाकले. The water rose up and the crow drank it happily. पाणी वर आले आणि कावळ्याने आनंदाने ते पाणी पिलं. मग मॉरल काय? Where there is a will there is a way. इच्छा तिथे मार्ग. तर आता ही story तुम्हाला समजली, अजून एक वेळा वाचून घ्या. आणि आता या स्टोरीवरचे आपण छोटे छोटे काय पाहू, क्वेश्चन पाहू. बघा, पहिला क्वेश्चन आहे हु वॉज थिस्टी, म्हणजे तहानलेला कोण होता? तर कावळा तहानलेला होता. मग कसं सांगायचं? The crow was thirsty. दुसरा प्रश्न, What did the crow see? कावळ्याने काय पाहिलं? तर त्याने काय पाहिलं का भांड्यामध्ये थोडंसं पाणी आहे. मग कसं सांगायचं? He saw a pot with a little water. तिसरा प्रश्न, What did the crow drop into the pot? कावळ्याने त्या पॉटमध्ये काय टाकले? तर छोटे छोटे दगड टाकले. मग कसं सांगायचं? He dropped small stone. त्याने लहान दगड टाकले. What happened then? नंतर काय झालं? तर the water rose up, पाणी वर आले. शेवटचा प्रश्न, What is the moral of the story? या कथेचा बोध काय आहे? तर या कथेचा बोध काय आहे? Where there is a will there is a way. इच्छा तिथं मार्ग. आता आपण काय करू, डे इलेवनमध्ये शंभर इझी English सेंटेन्स बघू, ते पण मराठी मिनिंगसोबत. चला तर सुरू करूया आपल्या सेंटेन्सला.
पहिलं सेंटेन्स आहे, I wake up early in the morning. मी सकाळी लवकर उठतो. She brushes her teeth daily. ती रोज दात घासते. He drinks a glass of water. तो एक ग्लास दूध पितो. The sun give us light. सूर्य आपल्याला प्रकाश देतो. Birds are flying in the sky. पक्षी आकाशात उडत आहे. We go to school every day. आम्ही दररोज शाळेत जातो. My mother cook tasty food. माझी आई चविष्ट जेवण बनविते. He is reading a newspaper. तो वृत्तपत्र वाचत आहे. The baby is crying loudly. बाळ मोठ्याने रडत आहे. Please close the door. दर कृपया दरवाजा बंद करा. The stars shine at night. तारे रात्री चमकतात. She is wearing a blue dress. तिने निळा ड्रेस घातला आहे. I play with my friend. मी माझ्या मित्रासोबत खेळतो. The dog is barking outside. कुत्रा बाहेर भुंकत आहे. My father work in an office. माझे वडील ऑफिसमध्ये काम करतात. We are watching T V now. आम्ही आता टी व्ही पाहत आहे. The garden is very beautiful. बाग खूप सुंदर आहे. I am drinking a cup of tea. मी चहा पित आहे किंवा असं पण म्हणू शकता, मी एक कप चहा पित आहे. The teacher is teaching English. इंग शिक्षक इंग्रजी शिकवत आहेत. He is drawing a picture. तो चित्र काढत आहे. Singing a song. आम्ही गाणं गात आहे. She is dancing on the stage. ती स्टेजवर नाचत आहे. The cow is eating grass. गाय गवत खात आहे. I am writing in my notebook. मी माझ्या वहीत लिहित आहे. The car is moving fast. गाडी वेगाने चालत आहे. The river is very deep. नदी खूप खोल आहे. My bag is on the table. माझी बॅग टेबलवर आहे. The room is clean. खोली स्वच्छ आहे. Is polishing his shoes. तो आपले बूट पॉलिश करत आहे. The shop is open now. दुकान आता उघडले आहे. We are playing cricket. आम्ही क्रिकेट खेळत आहोत. The bus is full of people. बस माणसांनी भरलेली आहे. My shoes are new. माझे बूट नवे आहेत. I am cutting vegetable. मी भाज्या चिरत आहे. The baby is smiling. बाळ हसत आहे. He is waiting for his friend. तो आपल्या मित्राची वाट पाहत आहे. The clock is on the wall. घड्याळ भिंतीवर आहे.
I am swimming in the pool. मी तलावात पोहत आहे. The farmer is working in the field. शेतकरी शेतात काम करत आहे. She is helping her mother. ती तिच्या आईला मदत करत आहे. The train is late today. Train आज उशिरा आहे. The phone is ringing. Phone वाजत आहे. I am talking to my teacher. मी माझ्या शिक्षकाशी बोलत आहे. Boy is jumping. मुलगा उडी मारत आहे. We are clapping our hand. आम्ही टाळ्या वाजवत आहोत. The moon is shining. चंद्र चमकत आहे. The lamp is glowing. दिवा पेटलेला आहे. My uncle is driving a car. माझे काका गाडी चालवत आहे. I am listening to music. मी संगीत ऐकत आहे. The teacher is writing on the board. शिक्षक फळ्यावर लिहित आहे. We are studying together. आम्ही एकत्र अभ्यास करत आहोत. The baby is sleeping. बाळ झोपलेले आहे. The boy is very clever. तो मुलगा खूप हुशार आहे. I have many friends. मला खूप मित्र आहेत.
The shopkeeper.
Keeper is selling fruit. दुकानदार फळं विकत आहे. The train is moving slowly. Train हळूहळू चालत आहे. He is running quickly. तो पटकन धावत आहे. The the birds are singing sweetly. पक्षी गोड गाणी गात आहेत. आणि तुम्हाला पण ऐकू येत असन चिमण्यांचा आवाज. जवळच चिमण्या आहे, त्या चिवचिव करत असते, तो आवाज तुम्हाला ऐकू येत असतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढचं सेंटेन्स बघू. The sun set in the west. सूर्य पश्चिमेकडे मावळतो. The book is very interesting. पुस्तक खूप रंजक आहे. We are laughing loudly. आम्ही मोठ्याने हसत आहोत. The baby is playing with toy. बाळ खेळण्याशी खेळत आहे. The man is reading a letter. माणूस पत्र वाचत आहे. The girl is eating an apple. मुलगी सफरचंद खात आहे. The boy is drinking water. मुलगा पाणी पित आहे. The dog is running fast. कुत्रा पटकन धावत आहे. पटकन नाही, कुत्रा जोरात धावत आहे. इथे पटकन झाला, ठीक आहे, काय होत नाही. I am feeling sleepy. मला झोप येत आहे. The farmer is planting seed. शेतकरी बियाणे पेरत आहे. The lion is roaring. Singh गरजत आहे. My brother is tall. माझा भाऊ उंच आहे. The garden has many flower. बागेत खूप फुले आहेत. The shop is closed today. दुकान आज बंद आहे.
He is cleaning the room. तो खोली साफ करत आहे. The cat is drinking milk. मांजर दूध पित आहे. The bus is coming. बस येत आहे. We are eating breakfast. आम्ही नाश्ता करत आहोत. Stars are bright. तारे तेजस्वी आहेत. My mobile is charging. माझा मोबाईल चार्ज होत आहे. The boy is singing a song. मुलगा गाणं गात आहे. She is watering the plant. ती झाडांना पाणी घालत आहे. The doctor is kind. Doctor दयाळू आहेत. The baby is small. बाळ लहान आहे. I am waiting of the bus stop. मी बसस्टॉपवर वाट पाहत आहे. बसस्टॉपला बसस्थानक म्हणतात, लक्षात ठेवा. The road is very long. रस्ता खूप लांब आहे. He is brushing his teeth. तो दात घासत आहे किंवा असं पण म्हणू शकता, तो त्याचे दात घासत आहे. The train is very crowded. Train खूप गर्दीने भरलेली आहे. The bird are sitting on the tree. पक्षी झाडावर बसलेले आहे. The shop has many toys. दुकानात खूप खेळणी आहेत. The baby is drinking milk. बाळ दूध पित आहे. The room is very small. खोली खूप लहान आहे. I am standing in a queue. मी रांगेत उभा आहे. The cow is white. गाय पांढरी आहे. The girl is laughing. मुलगी हसत आहे. He is opening the window. तो खिडकी उघडत आहे. We are going to the park. आम्ही बागेत जात आहोत. The book is on the chair. पुस्तक खुर्चीवर आहे. The baby is looking at me. बाळ माझ्याकडे पाहत आहे. The river is floating fast. नदी जोरात वाहत आहे. She is cooking food. ती जेवण बनवत आहे. We love our family. आम्ही आमच्या कुटुंबावर प्रेम करतो. तर अशा प्रकारे आपण शंभर सेंटेन्स आणि एक story, त्याच्यावर क्वेश्चन आन्सर बघितलेले आहे. तर ह्यांचा तुम्ही सराव करा, त्याच्यानं तुमची इंग्रजी खूप सुधारेल. तुम्हाला English लिहिण्यात, बोलण्यात आणि वाचण्यात कॉन्फिडन्स येईल. आणि हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांना English शिकण्याची इच्छा आहे. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी दिलेल्या सेंटेन्सचा, story चा सराव करा आणि आपल्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला परत परत सराव करण्यास काम येईल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.